सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण जवण या ठिकाणी आहोत आणि जवण या ठिकाणी दिवंगत अमोलभाऊ विजू मोरे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर 3 वर्षापूर्वी अमोलभाऊ विजू मोरे यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर त्यांच्या बंधूंनी, त्यांच्या कुटुंबियांनी हा उपक्रम या ठिकाणी दरवर्षी 3 वर्षापासून हा सलग हा उपक्रम या ठिकाणी ते राबवतात. जसं रक्तदान शिबिर असेल किंवा काही सामाजिक कार्य असेल, ह्या कार्य करत असतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत आणि हे मान्यवर आपल्यासोबत बोलणार आहेत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या पंचक्रोशीतील सर्व गावातील वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, त्याचप्रमाणे विविध विविध गावचे सरपंच, उपसरपंच, महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. एक चांगला तरुण कार्यकर्ता की ज्याचं कमी वयामध्ये या भागामध्ये अतिशय नावलौकिक होता. आपल्या कर्तृत्वाने या भागामध्ये त्याने आपल्या कामाचा ठसा उमटविला होता आणि असा हा तरुण कोरोनासारख्या काळामध्ये या कुटुंबामध्ये निघून गेला.
याच ठिकाणी वाघेश्वर गावचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब कडू यांना याच ठिकाणी सन्मान होतोय.
अतिशय दुर्दैवी अशी घटना या कुटुंबामध्ये झाली.
याच ठिकाणी यांना सन्मान
या कुटुंबाने त्याचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
पोलीस पाटील प्रकाश मोहिते यांना सन्मान.
या कार्यक्रमाला मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोरे कुटुंबीय, त्याचप्रमाणे अमोल भाऊ विजय मोरे यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अशाच पद्धतीचा कार्यक्रम वेळोवेळी घडवून आणावा अशी त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रक्तदान शिबिर आणि भोजन दान शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. आज विजय भाऊचं हे वास्तविक पाहायचं म्हणलो तर हा तरुण मुलगा कुटुंबातून गेल्यानंतर दुःख होणं साहजिकच आहे, परंतु तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो आपल्याला चांगल्या प्रकारचा मार्ग दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे, त्याचं चांगल्या प्रकारे आयुष्य साधून विजय भाऊंनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि अन्नदान या ठिकाणी ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता अमोल भाऊचं निधन 21 मध्ये झालं करोनाच्या काळामध्ये, परंतु करोनाच्या काळामध्ये अनेक लाट गेली, या लाटेमध्ये अनेक तरुण गेले, लोकांच्या दरवाजाला लॉक लागलं आणि लॉक लागत असताना सुद्धा विजय भाऊंना मी सांगू इच्छितो की हे दुःख हे खूप मोठं दुःख आहे, परंतु हे दुःख तुम्ही सहन करावं अशी मी तुम्हाला भगवान बुद्धाची प्रार्थना करतो.
अमोल भाऊच्या
जाण्याने आज त्यांना 3 वर्ष झाले. कोरोनाच्या काळात अशी एक लाट आली की ह्या घरातला एक कर्तृत्ववान तरुण युवक, ज्याच्या खांद्यावर पूर्ण परिवाराची जबाबदारी होती, व्यवसायाने एक परिपूर्ण कुटुंब असं होतं आणि नियतीने एक घाला घालून 3 वर्षापूर्वी अमोल भाऊचं कोरोनाच्या निमित्ताने जाणं झालं आणि या परिवाराच्या दुःख झालं. या दुःख सावरण्याच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. पण 3 वर्षे जो त्यांचा सामाजिक कार्यक्रम चालू आहे, रक्तदान शिबिर व अन्नदान शिबिर, तर मी माझ्या मोरे परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाला अशीच पुढील हा शुभेच्छा देतो.
चालू होतो आणि हे रक्तदान शिबिर या माध्यमातून की प्रत्येकाला कशा ना कशा तरी गरज असते आणि ही गरज ह्या रक्ताच्या माध्यमातून जर ह्या समाजामध्ये हा उद्देश हा जर पेरला जातोय तर ह्या कुटुंबाचा मी प्रथमतः आभार मानतो, कारण ही गोष्ट सहजासहजी कोणी करत नाही. पण चांगला हा जो उपक्रम आहे हा अगदी योग्य आहे आणि याचाच असाच मार्गदर्शन मला वाटतं इतरांनी घ्यावं.
अमोल भाऊच्या प्रेमानं मन मिळावू स्वभाव, कुठेही जरी भेटला तरी प्रेमाने हाका मारणं, प्रेमाने बोलणं, त्यामुळं आजही आम्हाला असं वाटतं की अमोल भाऊ आमच्याबरोबर आहेत. पण काळाने घाला घातल्यानंतर अमोल भाऊच्या बाबतीत जीवनपटाचं मांडायचं जर म्हटलं तर भातुकलीच्या खेळामध्ये राजा एक राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला ती अधुरी एक कानी. कुटुंब चालवित असताना एक आमच्या विजय भाऊंना, अमित भाऊंना, त्यांच्या परिवारांना एक अमोल भाऊचा फार मोठा आधार होता. कुटुंब चालवत असताना अमोल भाऊंनी जे कष्ट केले, आपलं कुटुंबाची प्रगती केली, ही आज तुमच्या आमच्या सर्वांच्या स्मरणीय राहण्यासारखी आहे. अनेक ठिकाणी उद्योगधंदे करीत असताना अमोल भाऊंनी प्रेमाने धंदा केला. ट्रॅक्टरवरती जरी अमोल भाऊ जरी चालवित असेल ट्रॅक्टर किंवा काही कंपन्यांचे कामं जर करत असेल तर कामं कशी मिळाली पाहिजे, प्रेमाने कामं घेणं, प्रेमाने बोलणं हे अमोल भाऊकडून शिकण्यासारखं होतं. मी माझ्या धनवे परिवाराच्या वतीने, शिळीम ग्रामस्थांच्या वतीने, तमाम जमलेल्या जनतेच्या वतीने, मावळ तालुक्याचे महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडे यांच्या वतीने तसेच माझ्या समेत आलेले आमच्या शिळींब ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच भाऊसाहेब कडू आहेत, अर्जुन मामा आहेत, सर्व नातेवाईक आणि सगळे माझे मित्रपरिवार यांच्या सर्वांच्या वतीने मी अमोल भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.
अशा प्रकारे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी, वेगवेगळ्या मान्यवरांनी, वेगवेगळ्या मित्रांनी त्यांच्या या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि या शुभेच्छाचा जो स्वीकार इथल्या अमित मोरे असतील किंवा विजू मोरे असतील किंवा त्यांचे चुलते असतील, ह्या वेगवेगळ्या त्यांचे भाऊ असतील, यांनी सगळ्यांनी स्वीकार करून आज या ठिकाणी असाच उपक्रम आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत. आणि हा उपक्रम, हा जो रक्तदान शिबिराचा उपक्रम असेल किंवा अनेक जे सामाजिक कार्य असतील, हे कार्य आम्ही अशाच पद्धतीने चालू ठेवणार आहोत. हे जे सोशल फाउंडेशन असेल, अमोलभाऊ मोरे सोशल फाउंडेशन, त्याचप्रमाणे अमोलभाऊ मोरे जो सहाय्यक बचत गट आहे त्याच्या विद्यमान ह्या ठिकाणी जो उपक्रम आहे हा उपक्रम अशाच पद्धतीने चालू राहणार आहे इथून पुढे अविरतपणे, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये ह्या सोशल फाउंडेशनच्या वतीने किंवा हा बचत गट समूहाच्या वतीने कशा पद्धतीने कार्य होणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल जवन.